आमच्या राहण्याच्या ठिकाणापासून हे जे वाड्याचं जे लोकेशन आहे, दमडाजीचं जे घर, हे घर 40 किलोमीटर दूर होतं. सकाळी आम्ही निघालो, एक तासभर प्रवास करून लोकेशनवर पोहोचल्यानंतर सकाळचा हा पहिला चहा. समोरचा जो वाडा दिसतोय ते आमचं लोकेशन आहे. पोहे खाल्लेत मी आणि चहा आहे. तुम्ही काय करताय?
आम्ही चाललोय पुण्याला. माझं एक छोटंसं काम आहे पुण्यात, तर काम के साथ थोडा मजा भी कर लेंगे असं ठरवून आम्ही तिघ जण आता निघालोय पुण्याला. आणि thanks to Rohit Kokate. रोहितचे खूप खूप आभार. रोहितनी ही कार दिली आम्हाला त्याची, की जा आणि मस्त मजा करून या, रिलॅक्स व्हा. तर त्याच्यामुळे आम्हाला रोहितचे स्पेशल thanks म्हणायचं आहे. तर आम्ही आता चाललोय. कुणाल तिकडे शूट करतोय, तू कर शूट. अंकिता काय करत असेल I don't know, तिला तिचं करू दे, सासूबाईंची सेवा करत असेल तर ती तिकडे आहे.
सासूबाईंची सेवा.
आणि आम्ही आता चाललोय, मस्त मजा करणार आहोत.
राऊ नाश्ता चालू आहे. आम्ही इथे आलो आहोत. यांचा नाश्ता चालू आहे, आम्ही नाश्ता करायला आलो आहोत. हा आहे राऊवाडा आणि आम्ही इथे नाश्ता करण्यासाठी थांबलो आहोत कराडच्या हायवेवर. राऊ 12 गावच्या मिसळ खायला. वा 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 वा, डेकोरेशन तर एक नंबर. तुटलंय पण ठीक आहे. अरे शारदा दादा, तू काय करतो इथे?
मी इथून चाललो होतो, मी ठरवलं की आज मिसळ खायची उत्तम, म्हणून मी इथे आलो.
<laughs> वाव,
हा माझा मित्र अतुल.
लोकेशन खूप छान आहे ना.
मस्त आहे, कडक.
कुणाल दादा, अंकिता, विद्याताई, तुम्हाला दिसत असेल की आम्ही खूप मजा करतो आणि तुम्ही खूप काही मिस करणार आहात. हो ना अतुल? मिसळ व्यतिरिक्त काहीतरी मिळावं अशी आमची अपेक्षा आहे. होपफुली काहीतरी छान मिळेल. सुंदर लोकेशन पाहिल्यानंतर यांचं हे स्पेशल मेनू कार्ड. वा, क्रिएटिव्हिटी जबरदस्त. सगळं पाटीवर लिहिलंय हे यांनी.
बोरिंगच आहे बघू.
थालीपीठ
आता खाऊन कळेल आपल्याला कसं आहे. तूप असलं पाहिजे त्यावर, बटर बिटर पाहिजे होतं मस्त.
बघ दिसतंय का आहे.
ही बघूया आता की.
मिसळ पण आली.
अरे हो, सॉरी.
अरे वा, गुलाबजाम पण आहे. आणि सगळं सेपरेट करून दिलंय, कोथिंबीर, कांदा. ही वेगळी मागवलीस का कोणती?
ही कोल्हापुरी.
कोल्हापुरी मिसळ.
हा फरसाण तिखट असतं आणि रस्सा पण तिखट.
ओके.
खाऊन झालाय आमचा. चव खूप छान होती. आम्ही 2 मिसळ आणि थालीपीठ मागवलं होतं, खूप मस्त होतं.
सिस्टीम आहे की हात झाडातच धुवायचे, पाणी वाया जात नाही आणि ते झाडांनाच मिळतं. भारी आहे ना, मस्त आयडिया.
भारी. सगळ्या झाडांमध्ये अशी सिस्टीम आहे. सगळ्या झाडांना यांनी असंच केलं आहे. म्हणजे याच्या पुढेही त्यांची जेवढी झाडं आहेत ना इथून इथे अशीच सिस्टीम केली आहे. वाव.
मेकअप चालू आहे आमच्या सगळ्यांचा. अक्षयचा आणि माझा मेकअप झालाय, सीन पण वाचून झालाय, सीन पण वाचून झालाय. तुम्ही काय करताय?
आम्ही कच्ची कैरी सोडा, लेमन सोडा, हम तीनों तुडवा है.
लेमन सोडा,
हे बघा सगळे आज मस्त चिकनचा बेत. तुमच्याकडे काय आहे?
मला नंबर द्या, मी विचारतो.
मी शोरमा खाल्ला लंचमध्ये, अतुलने खाल्ली गारवाची तंदूर बिर्याणी
बिर्याणी, आणि मी दुर्गाची डबल बुर्जी. एक नंबर.
वा,
वर्षांनी असं.
अशा पद्धतीने तुम्ही लोक खूप काही मिस करताय.
12 वाजलेत आणि आमचा अजून सीन लागला नाही आहे. लोकेशनमध्ये आता दुसऱ्या सीनची तयारी चालू आहे, त्याच्यानंतर आमचा सीन आहे. तुम्ही काय करताय?
आम्ही
हा बोला, कोण रमेश गंगणे डायरेक्ट.
हा पण जो आहे ना एकदम सहज जात आहे ना.